आज आपण पत्रिकेतील तृतीय स्थानाचा नात्यांशी कसा संबंध येतो या विषयाची माहिती समजून घेणार आहोत. नातेसंबंधाचा विचार करताना माझी ताई, माझा दादा हा विचार करा आणि 2 मिनिटे थांबा. विचार करा, या आपल्या भावंडांनी आपल्यासाठी किती आणि काय काय केले आहे. आपल्याला जर मोठी बहीण किंवा मोठा भाऊ असेल तर लहान भावंड त्याच्या मागे मागे असते किंवा दादा करेल तेच मी करणार असे असते. लहान भावंडांचे सिक्युरिटी गार्ड हे नेहमी मोठे भावंडच असतं. आपण प्रत्येकजण आपल्या बालपणीचे प्रसंग आठवून पहा, तेव्हा नक्कीच बालपणीच्या रम्य आठवणीतील एक कोपरा हा आपल्या भावंडांचा असतो. वयाचा फरक न करता प्रत्येक नात्याचा आदर करा, एकमेकांना प्रेम द्या. दुसऱ्याला जेवढं प्रेम द्याल तेवढंच प्रेम तुम्हालाही मिळेल. दुसऱ्यासाठी जे काय करणार आहोत ते निस्वार्थीपणाने करा, यातूनच नाती समृद्ध होतात. भावंडांच्या या सुंदर नात्याचा विचार कुंडलीच्या घरातील तृतीय स्थानावरून होतो. तृतीय स्थान हे भावंडांचे स्थान असून भावंडांपासून मिळणाऱ्या सुखदुःखांचा या स्थानावरून अभ्यास केला जातो. या स्थानावरून गुप्त शत्रूंचाही विचार होतो. गुप्त शत्रू म्हणजे काय, तर मोठ्या भावाच्या पाठी दुसरे भावंड जन्माला आल्यावर ही भावंड मोठी झाल्यावर वडिलांच्या संपत्तीचे वाटेकरी होतात. यावरून वादविवाद व्हायला सुरुवात होते. भावंडांची लहानपणापासून एकमेकात होणारी तुलना ही होतच असते. या तुलनेतून दोन्ही भावंडांना वाटायला लागते की आई वडिलांचं माझ्यावर प्रेम नाही तर आपल्या भावंडावर आहे. यातून कळत नकळत गुप्त शत्रुता वाढत जाते. बालपणापासून या गुप्त शत्रुत्वाची भावना बीजरूपाने व्हायला सुरुवात होते. मध्यस्थी करणे म्हणजे दलालीच्या कामांचाही या स्थानावरून विचार होतो. आप्तस्वकीय व शेजाऱ्यांचे सौख्य तसेच वडिलांचे शत्रू, पितृकार्याचा नाश येथून पाहिला जातो. आपल्या पत्रिकेचे मुख्य स्तंभ आहेत ते म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष त्रिकोण होय. यातील तृतीय भाव हा कामत्रिकोणाचा मुळारंभ आहे. मानवाच्या सर्व वासनांचा उगम या भावात होतो. कामवासनांचे मूल्यमापन करताना या भावाचा विचार करावा लागतो. तृतीय स्थान हे अष्टमाचे अष्टम स्थान असल्याने आयुष्य मर्यादेचाही विचार येथून केला जातो. तसेच लहान प्रवासांचाही विचार येथून केला जातो. अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील तृतीय स्थानावरून नातेसंबंधांचा कसा विचार केला जातो हे आपण पाहिले. पुढील भागात कुंडलीवरून आईचे स्थान म्हणजे चतुर्थ स्थानाचा मानवी जीवनात नात्यांचा कसा संबंध येतो याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. अशाच नवनवीन विषयांसह आम्ही पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या सर्व प्रियजनांना नक्की शेअर करा.